आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
5 वर्षे झाली kurukali येथील पूरबाधित शेतकरी शासनाकडे दाद मागत आहेत. kolhapur जिल्हा बँकेच्या व सोसायटीच्या संगनमताने झालेला गैरप्रकार आहे. शासनाकडून येणाऱ्या रकमा शेतकऱ्यांना माहिती न देता उघड उघड शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. याची सखोल चौकशी करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा, तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आम्ही सर्व शेतकरी मतदानवर बहिष्कार घालू असा इशारा kurukali येथील शेतकऱ्यांनी दिला होत आहे. 2019 साली kurukali तालुका karveer जिल्हा kolhapur येथे महापूर येऊन शेतातील पिकाचे नुकसान झाले. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकसान भरपाईपोटी निधी मंजूर केला. जिल्हा बँक शाखा kurukali यांच्याकडे शासनाने शेतकऱ्यांचे नाव, खाते क्रमांक व आधार क्रमांक घालून निधी दिला. बँकेने परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यावर न टाकता व संमती न घेता kurukali विकास सेवा संस्था मर्यादित kurukali यांच्याकडे दिला. सोसायटीने तो निधी ज्यांचा आहे त्यांच्या खात्यावर न पाठवता चेअरमनचे नातेवाईक व संचालक इतर संबंधितांना वाटप केले. त्यामुळे अल्पभूधारक शेतकरी, महिला शेतकरी, ज्येष्ठ नागरिक शेतकरी यांच्यावर अन्याय झाला आहे. सोसायटीकडे विचारणा केली असता तो निधी सोसायटीकडे आलेला नाही असे सांगितले जाते व भ्रष्टाचार लपवण्यासाठी विविध कारणे दिली जातात. अशा प्रकारे सहकारातून होणारी लूट कधी थांबणार? पालकमंत्री KDCC बँकेचे चेअरमन आहेत, मग kurukali येथील शेतकऱ्यांवर बँकेकडून अन्याय का? बँकेकडून कोणतीही माहिती मागितली तरी दिली जात नाही. शासनाकडून आलेल्या पूरनिधीची माहिती दिली जात नाही. बँक शेतकऱ्यांची जीवनदायिनी आहे. आमच्यावर अन्याय का? आमचा काय दोष आहे? आम्हाला शासनाने दिलेली रक्कम आम्ही मागतोय, आम्हाला निधी मिळाला नाही याची बँकेकडे माहिती मागतोय, आम्हाला न्याय मिळत नाही. याला 5 वर्ष होऊन गेली तरी शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. पांडुरंग डेळेकर, निवास डेळेकर, पार्वती डेळेकर, भारती पाटील, नवनाथ पाटील, आनंदी पाटील व इतर गावातील शेतकरी या सर्वांनी जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हा उपनिबंधक, तहसीलदार, मुख्यमंत्री सचिवालय, तालुका उपनिबंधक या सर्वांना 2022 मध्ये तक्रार अर्ज दिलेले आहेत. तरी या सर्व प्रकरणाची ताबडतोब चौकशी करून आम्हा सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. फसवणूक करणाऱ्या भ्रष्टाचारांना शासन करण्यात यावे. RK news प्रतिनिधी rashiwade.
मी तुकाराम गोपाळ डेळेकर, kurukali तालुका karveer, जिल्हा kolhapur. 2019 साली महापूर येऊन कुरुकलीमध्ये शेती पिकाचे नुकसान झाले. त्या पिकाचे पंचनामा होऊन त्याची रक्कम बँकेकडे दिली, KDC बँकेकडे दिली. KDC बँकेनं कुठं आमच्या खात्यावर न टाकता सोसायटीना दिली. सोसायटीने ते त्या ह्याचे चेअरमन, नातेवाईक, संचालक यांना वाटून ते परस्परच आमच्या खात्यावर न टाकता त्यांना दिले. त्यामुळे आमचं नुकसान झालेलं आहे. तरी या प्रकरणाची चौकशी व्हावी म्हणून आम्ही सगळीकडे अर्ज दिलेला असून 2022ला सगळीकडे अर्ज दिलेला आहे, पण त्याचे काही अजून झालेलं नाही. मुश्रीफ साहेबांना पण आम्ही त्यांच्या आज लोक अदालतमध्ये आम्ही 4 वेळा अर्ज दिलेला आहे, तरी पण त्यांनी काही हे केलेलं नाही. ते बँकेचे चेअरमन आहेत. हे जर आमचे नाही झालं तर बँकेच्या दारात उपोषण करण्याची माझी तयारी आहे.
माझं नाव भारती धोंडराम पाटील. 19 सालचं, 19/5 सालचं आम्हाला नुकसान भरपाई काय मिळाली नाही. हेलपाटं घातलं तरीसुद्धा मिळाली नाही.
नवीन
सरकारनं आमची दाद घ्याय नाही.
2019 म्हणायचं.
माझं नाव पांडुरंग तुकाराम पाटील, राहणार kurukali, तालुका karveer, जिल्हा kolhapur. 2019 साली महापूर येऊन गेला, त्यामध्ये आमची बायको आनंदी पांडुरंग पाटील तू हिच्या नावावर जी काही रक्कम मिळणार होती ऊस गेलेली ती अद्याप मिळालेली नाही.
आलेले आहेत, बँकेकडे आलेले आहे, बँकेकडे.
आणि आता आम्ही जर आता तूर्त लवकरात लवकर नाही मिळाली तर आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर उपोषणाला बसणार. येणाऱ्या निवडणुकीला, विधानसभा निवडणुकीला आम्ही बहिष्कार करणार, मतदानाला कुणीही जाणार नाही.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.